महत्त्वाची सूचना: सदर व्हिडिओतील संभाव्य विजेत्यांची माहिती म्हाडाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेल्या प्रारूप यादीनुसार देत आहोत. यात काही अंशी चुका असू शकतात. यासाठी आपण कृपया म्हाडाच्या प्रारूप यादीचे अवलोकन करावे. धन्यवाद. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नुकतीच म्हाडाच्या कोकण मंडळाकडून अंतिम प्रारूप यादी अर्थातच फायनल ड्राफ्ट लिस्ट पब्लिश झालेली आहे. याच्या पूर्वीच्या भागामध्ये आपण याच ड्राफ्ट लिस्ट संदर्भात माहिती पाहिलेली आहे. कधी अंतिम प्रारूप यादी जाहीर झाल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे कोणत्या कोणत्या ठिकाणी घरांच्या संख्येच्या मानाने अर्ज कमी आलेले आहेत. हे जे काही विजेते घोषित केले जातील ते 11 तारखेला अधिकृतरित्या घोषित केले जातील. पण आज आपण याच प्रारूप यादीच्या अंतिम प्रारूप यादीच्या अनुषंगाने त्याचं विश्लेषण करून ही संपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहोत. तर आता मित्रांनो, या भागात आपण नेमकं कोणते कोणते असे अर्जदार आहेत की जे लॉटरीपूर्वीच विजेते ठरणार आहेत या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण जे काही 15% योजना आहे त्याच्यातील विजेते पाहणार आहोत. त्याच्यानंतर आपण 20%मधील विजेते आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी 15% जे काही एकात्मिक योजना आहे त्याच्यामध्ये काही ठिकाणी विजेते आहेत, म्हणजे बरेच ऑलमोस्ट बऱ्याच ठिकाणी रुनवाल गार्डन्स आणि लोधा या दोन्ही ठिकाणी विजेते ठरलेले आहेत. पहिला मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 414 रुनवाल डेव्हलपर्स हॉरिझन प्रोजेक्ट या ठिकाणी जे काही विजेते आहेत ते कोणते विजेते आहेत? तर रुनवालमध्ये स्कीम कोड क्रमांक 414मध्ये एक्स सर्व्हिसमॅनसाठी मित्रांनो एकूण 5 घरे उपलब्ध आहेत. तुम्हाला मी पूर्ण हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय, जे काही यादी आहे पहिल्यापासून. तर एक्स सर्व्हिसमॅनसाठी किती, तर 5 घरे आहेत आणि 5 घरांसाठी या ठिकाणी 5 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच जे पाचही अर्जदार हे विजेते ठरणार आहेत. अर्जदार कोण आहेत तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी पहा, शिंदे दीपक कचरू, शशिकांत कोळे, दिगंबर धोरे, गजानन साळवी आणि नराळे निवृत्ती असे 5 विजेते आहेत मित्रांनो, जे रुनवाल डेव्हलपर्स या ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅन या प्रवर्गातून विजेते ठरणार आहेत. कारण या ठिकाणी 5 घरांसाठी फक्त 5च अर्ज दाखल झालेले आहेत. याच्यानंतरचा स्कीम कोड क्रमांक आहे 415. लक्षात घ्या, 415 याच ठिकाणी रुनवाल गार्डन्स या गार्डन या ठिकाणी बघा तुम्हाला आर्टिस्ट कोट्यासाठी एकूण 3 घरे उपलब्ध होती. 3 घरांसाठी 2 अर्ज प्राप्त झालेले आहेत. पूजा शिंदे आणि वैभव उबाळे हे दोघंजण या ठिकाणी आर्टिस्ट कोट्यातून विजेते ठरलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो सेंट्रल गव्हर्नमेंट कोट्यामध्ये सुद्धा 3 घरे उपलब्ध होती आणि या 3 घरांसाठी 3च अर्ज दाखल झालेले आहेत. आणि अर्जदार आहेत मित्रांनो शरद गुलाब रणखांबे, अमोल यादव आणि शिवाजी मानकर हे तिघही या ठिकाणी विजेते ठरलेले आहेत. त्याशिवाय डिफेन्स फॅमिली, डिफेन्स फॅमिलीमध्ये सुद्धा एकूण 2 घरं उपलब्ध होती. 2 घरांसाठी 2च अर्ज दाखल झालेले आहेत. ते 2 अर्जदार कोण आहेत तुम्ही बघू शकता, मुळीक बाबूराव आणि पंकज पवार हे 2 विजेते या ठिकाणी लॉटरीपूर्वीच विजेते ठरलेले आहेत. अर्थातच त्यांना या ठिकाणी घरे अलॉट केली जाणार आहेत रुनवाल गार्डन्स किंवा रुनवाल डेव्हलपर्स या ठिकाणी. याच्यानंतरचा प्रोजेक्ट होता मित्रांनो अतिशय महत्त्वाचा 434 लोढा डेव्हलपर्स. त्या ठिकाणी सुद्धा कोणते कोणते विजेते ठरणार आहेत आपण ते पाहूया, कारण ते 15% योजनेतील स्कीम आहे. यानंतर स्कीम कोड क्रमांक आहे मित्रांनो 434, 434 लोढा डेव्हलपर्स हे आपण याची आपण माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी मित्रांनो 434मध्ये आर्टिस्ट कोट्यासाठी एकूण 49 घरं उपलब्ध आहेत. 49 घरांसाठी फक्त एकच अर्ज आलेला आहे आणि ते अर्जदार आहेत हर्षवर्धन विवेकी यांना या ठिकाणी घर अलॉट केलं जाणार आहे. त्याच्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंट जो कोटा आहे मित्रांनो त्या कोट्यासाठी सुद्धा जे काही घरांची संख्या होती ती 49 होती. त्या 49 घरांसाठी फक्त 4च अर्ज दाखल झालेले आहेत. 4 अर्जदारांची तुम्ही नाव पाहू शकता या ठिकाणी. रामेश्वर प्रसाद, मोहम्मद इर्शाद सिद्दीकी, शिवाजी मानकर आणि स्वप्नील हरीशचंद्रे हे 4 विजेते या ठिकाणी लॉटरीमध्ये विजेते ठरणार आहेत. 49 घरांसाठी 4च अर्ज दाखल झालेले आहेत. नंतर DT प्रवर्ग, DT प्रवर्गामध्ये सुद्धा जेवढ्याने अर्ज केलेले आहेत सगळ्यांनाच घरे लागलेली आहेत मित्रांनो. DT प्रवर्गामध्ये 36 घरांसाठी 21 अर्ज दाखल झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता जे काही 36 अर्जदार आहेत, अक्षय येल्लोळ, श्रीनिवास पवार, काशिफ खान, शंकर घाडगे, वैभव राठोड, कृष्णा पवार, सोनाली राठोड, विजयसिंग परदेशी, विजय पवार, सॉरी प्रकाश पवार, विक्रम नलावडे, मयुरी चव्हाण, प्रवीण राठोड, सतीश भंडाळकर, विनोद पवार, शांता पवार, तारासिंग पवार, लखन चव्हाण, तुषार पवार, पूजा पवार, कैलास जाधव आणि धीरज चव्हाण हे DTमध्ये विजेते ठरलेले आहेत. थोडक्यात मित्रांनो एक्स सर्व्हिसमॅनसाठी सुद्धा जे काही 122 घरे आहेत, 122 घरांनी फक्त 16 अर्ज आलेले आहेत. म्हणजे एक्स सर्व्हिसमॅन या कोट्यामध्ये सुद्धा ज्यांनी ज्यांनी अर्ज केले, जेवढ्यांनी स्कीम कोड क्रमांक 434मध्ये एक्स सर्व्हिसमॅन प्रवर्गात अर्ज केलेले आहेत त्या सर्वांनाच या ठिकाणी घरे लागलेली आहेत. त्याच्यानंतर दुसरा मित्रांनो फ्रीडम फायटर, फ्रीडम फायटरसाठी सुद्धा 61 घरे होती. 61 घरांसाठी फक्त एकच अर्ज आलेला आहे बालाजी काकडे यांचा. म्हणजे असे सगळेच अर्ज या ठिकाणी विजेते ठरलेले आहेत. नंतर जनरल पब्लिकसाठी सुद्धा मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आहे की 1260 घरे आहेत, त्यासाठी 1165 अर्ज दाखल झाले आहेत. 1260 घरांसाठी 1165, अर्थातच जनरल पब्लिकमध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्या सगळ्यांना या योजनेमध्ये नक्कीच घरे मिळणार आहेत, लॉटरीत घरे लागणार आहेत. अर्थात ते सगळे विजेते ठरले आहेत, कारण ही 1165 घरांची नावे वाचणे शक्य नाही मित्रांनो, वेळ खूप होऊ शकतो, व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. पण थोडक्यात तुम्हाला समजलं की तुम्ही 434मध्ये जनरल पब्लिकमध्ये अर्ज केला असेल तर तुम्ही स्वतःला असं समजा की आपल्याला या ठिकाणी उद्या लॉटरीमध्ये तुमचं नाव घोषित केलं जाणार आहे.
त्याच्यानंतर जनरलीसाठी सुद्धा मित्रांनो टोटल घरे होती 61, 61 घरांसाठी दोनच अर्ज दाखल झालेले आहेत, संतोष राऊळ आणि अमित मोडक. त्यानंतर NT प्रवर्गासाठी सुद्धा जे काही घरांची संख्या होती मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 36 घरे होती, पण त्यासाठी मात्र अर्जांची संख्या ही बऱ्यापैकी जास्त असल्याचं दिसून येत आहे. त्याच्यामुळे NT प्रवर्गामध्ये कुणीही विजेते ठरणार नाहीये. फिजिकली हँडिकॅपसाठी 61 घरांसाठी 23 अर्ज आलेत मित्रांनो. त्याच्यामुळे इथे ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले आहेत, सॉरी 61 घरे होती मित्रांनो, 61 घरांसाठी जे काही अर्ज आले ते फक्त 23 अर्ज फिजिकल हँडिकॅपसाठी दाखल झालेले आहेत. त्यानंतर SC प्रवर्गासाठी 261 67 घरं होती, 267 घरांसाठी 161 अर्ज दाखल झालेले आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी सुद्धा बऱ्यापैकी घरे लागण्याचे चान्स, म्हणजे सगळ्यांनाच SC प्रवर्गात सुद्धा 161 अर्जदार हे विजेते ठरणार आहेत. त्यानंतर स्टेट गव्हर्नमेंटचं सुद्धा तुम्ही पाहू शकता, पुढे मी तुम्हाला दाखवतो. स्टेट गव्हर्नमेंट प्रवर्गासाठी जे काही 122 घरे होती त्यासाठी फक्त 22 अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्याच्यामुळे स्टेट गव्हर्नमेंट प्रोग्राममध्ये सुद्धा सगळेच विजेते अर्जदार विजेते ठरणार आहेत. त्याचे ST प्रवर्गासाठी सुद्धा मित्रांनो 146 घरांसाठी 16 अर्ज प्राप्त झालेले आहेत. ST प्रवर्ग शेड्यूल ट्राईब त्यासाठी सुद्धा 16 अर्जदार हे या ठिकाणी फायनली लॉटरीमध्ये विजेते ठरणार आहेत. पण या ठिकाणी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते की NT प्रवर्ग जे काय NT प्रवर्गामध्ये मग कॉम्पिटिशन सगळ्यात जास्त असल्याचं दिसून येते. म्हणजे जनरल पब्लिक ओपन कॅटेगरीपेक्षा सुद्धा NT कॅटेगरीमध्ये सगळ्यात जास्त स्पर्धा असल्याचं दिसून येतं. कारण या ठिकाणी मित्रांनो NT प्रवर्गाकरिता 36 घरे उपलब्ध आहेत, 36 घरांसाठी 52 अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्याच्यामुळे फक्त NT प्रवर्गाची लॉटरी त्या ठिकाणी होईल, बाकी प्रवर्गाची लॉटरी काढली जाणार आहे. ज्या ज्या ठिकाणी घरांच्या तुलनेत अर्जांची संख्या कमी आहे त्या ठिकाणी त्यांना डायरेक्ट विजेते घोषित केलं जाईल, त्यांची जे काही लॉटरी आहे ती काढली जाणार नाही. परंतु या ठिकाणी NT प्रवर्गासाठी 52 अर्ज असल्यामुळं इथे मात्र लॉटरी काढली जाऊ शकते किंवा काढली जाणार आहे. आता यानंतर मित्रांनो आपण पाहतोय 20% जे काही 20% सर्वसमावेशक योजना त्याच्यामध्ये अर्जदार आहेत जे विजेते ठरलेले आहेत, कोणते अर्जदार आहेत हे माहिती पाहूया. तर नेमकं काहीच प्रवर्गात खूप कमी विजेते आहेत जे या ठिकाणी कमी अर्जदार आहेत जे या ठिकाणी विजेते ठरलेले आहेत. यापैकी मित्रांनो 430 जे काही कन्स्ट्रक्शन धरतीधन कन्स्ट्रक्शन जे काही आहे त्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंट कोटा जो आहे मित्रांनो त्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंट कोट्यासाठी एक घर होतं, एका घरासाठी एकच अर्ज प्राप्त झालेला आहे आणि शितोळे बालकृष्ण असं त्या विजेत्यांचं नाव आहे, जे 20% सर्वसमावेशक योजनेमध्ये विजेते ठरणार आहेत किंवा ठरलेले आहेत. त्याशिवाय त्याच ठिकाणी मित्रांनो धरतीधन कन्स्ट्रक्शन 430 मध्येच एक्स सर्व्हिसन जो काही कोटा आहे त्याच्यामध्ये सुद्धा 2 घरे होती, 2 घरांसाठी 2च अर्ज प्राप्त झालेले आहेत, लक्षात घ्या. आणि ते विजेते जो कोणी आहेत मित्रांनो, 2च विजेते या ठिकाणी आहेत. ए आहे सरला सुरेश निकम आणि दुसरे आहेत शिंदे रमेश तुकाराम. हे दोघं जण या 20% योजनेत ऑलरेडी विजेते घोषित होणार आहे, कारण धरतीधन कन्स्ट्रक्शन 430 मध्ये एक्स सर्व्हिसमॅनसाठी 2च घरे उपलब्ध आहेत, 2 घरांसाठी 2च अर्ज प्राप्त झालेले आहेत.
त्याच्यानंतर 430 धरतीधन कन्स्ट्रक्शन याच ठिकाणी जे काही ST प्रवर्ग आहे मित्रांनो, ST प्रवर्गासाठी एकूण दोन घरे उपलब्ध होती. दोन घरांसाठी दोनच अर्ज प्राप्त झालेले आहेत आणि विजेते जे कोणी आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी विजेत्यांची नावे. या ठिकाणी पहा, उमेश वळवी आणि इरबा तोटेवाड. उमेश वळवी, इरबा तोटेवाड हे या ठिकाणी भाग्यवंत विजेते ठरणार आहेत. उद्या त्यांची नावे घोषित केली जाणार आहेत. यानंतर मित्रांनो 433, स्कीम कोड क्रमांक 433, रिलायबल रिअलटेक रिअलटच सातिवली वसई या ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅन प्रवर्ग जो काही आहे, एक्स सर्व्हिसमॅन प्रवर्गासाठी एक घर होतं. एका घरासाठी एकच अर्ज प्राप्त झालेला आहे आणि ते भाग्यवंत विजेते असणार आहेत महेश नामदेव बागडे. महेश नामदेव बागडे या ठिकाणी विजेते ठरणार आहेत एक्स सर्व्हिसमॅन प्रकारामध्ये, जे 20%, 20% योजना आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण 20%ची सुद्धा माहिती पाहिलेली. 20%मध्ये जास्त विजेते हे नाही आहेत, खूप कमी विजेते आहेत जे काही मोजक्याच प्रवर्गामध्ये आहेत. पण बाकीचे इतर ठिकाणचे विजेते नक्कीच उद्या सगळ्यांची यादी ही अधिकृतरित्या उद्या घोषित केली जाणार आहे. पुन्हा एकदा सर्व विजेत्यांचं किंवा संभाव्य विजेत्यांचं RK property न्यूजकडून खूप खूप अभिनंदन.